विजेचा शॉक लागून म्हैस व रेडकाचा जागीच मृत्यू. महावितरणच्या हलगर्जीपणामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. जावली तालुक्यातील कुडाळ इथं आज दुपारी 3 वाजता संतोष बळवंत बुधावले या शेतकऱ्याचा म्हैस व रेडकाला विद्युत वाहिनीचा शॉक लागून जागीच मृत्यू झाला. स्थानिक शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार कुडाळ येथील नवीन बंधाऱ्यापासून जुन्या आरडे पांदीकडे जाणाऱ्या रस्त्यालगत बराच काळ विद्युत वाहिनी लोंबकळत होती. या संदर्भात महावितरण कार्यालयाला वारंवार तक्रारी करण्यात आल्या होत्या. मात्र सोनगाव व कुडाळ महावितरण कार्यालयाकडून अद्याप कोणतीही कार्यवाही करण्यात आलेली नाही. महावितरणच्या या हलगर्जीपणामुळे संतोष बुधावले यांचं हजारो रुपयांचं नुकसान झालं असून यामुळे शेतकऱ्यांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. दरम्यान या घटनेनंतर शेतकऱ्यानं कुडाळ येथील पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता त्यांचा मोबाईल not reachable आला. त्यानंतर मेढा पशुवैद्यकीय दवाखान्याशी संपर्क साधला असता तेथील अधिकाऱ्यांनी तक्रार कुडाळमध्येच नोंदवावी लागेल असं सांगितल्याचं शेतकरी बुधावले यांनी स्पष्ट केले. शेतकरी बुधावले म्हणाले, महावितरणच्या निष्काळजीपणामुळे माझ्या म्हशीचा व रेडकाचा मृत्यू झालाय. मला प्रशासनाकडून तातडीनं नुकसान भरपाई मिळावी. तसेच स्थानिक शेतकरी व नागरिकांनीही मागणी केली की आता तरी शेतीमधून जाणाऱ्या धोकादायक विद्युत वाहिन्यांचा ताण काढून टाकावा, अन्यथा भविष्यात मानवी जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. महावितरण एखाद्या व्यक्तीचा जीव जाण्याची वाट पाहताय का, असा सवालही नागरिकांनी उपस्थित केलाय. या DSP news live चॅनलच्या बातमीची दखल घेतली जाणार की नाही याकडे सर्वांचं लक्ष आहे. DSP news live Satara प्रतिनिधी मोहन खुडे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.